नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सर्व पितृ अमावस्या हा श्राद्ध पक्षाचा शेवटचा दिवस मानण्यात येतो आणि या दिवशी ज्या पितरांची मृत्यूची तारीख माहीत नसते तर त्यांचे श्राद्ध केले जाऊ शकते. याशिवाय अज्ञात किंवा अकाली मृत्यू झालेल्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी या दिवशी श्राद्ध आणि तर्पणविधी केले जातात. या दिवशी सर्व पितरांचे श्राद्ध केले जात असल्यामुळे याला मोक्ष अमावस्या असं देखील म्हटलं जातं. आणि सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांचा, पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आणि आपल्या कुटुंबावरील विघ्न, संकट, बाधा दूर करण्यासाठी अनेक उपाय सेवा देखील केल्या जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. या सर्व पितृ अमावस्याला आपल्याला एका ठिकाणी दही भात ठेवायचा आहे, ज्यामुळं आपले पूर्वज प्रसन्न होतील आणि आपल्यावरील सर्व विघ्न, संकट, बाधा दूर होतील आणि आपल्या कुटुंबाची, मुलांची, पतीची, घराची भरभराट प्रगती होईल. आता हा दही भात आपल्याला कुठे ठेवायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्राद्धात ब्राह्मण भोजन आणि पंचबली कर्माला खूप महत्त्व दिलं जातं. पंचबळीमध्ये पाच वेगवेगळ्या लोकांसाठी जेवण ठेवलं जातं. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पंचबली कर्म हे अवश्य करावे, म्हणजेच कावळा, मुंगी, गाय, कुत्रा आणि देवाला अन्न हे अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर घरामध्ये जर सतत काही ना काही कारणावरून नेहमी भांडणं होत असतील, कुरबुरी होत असतील, कितीही पैसा कमवला तरी घरामध्ये टिकत नसेल, सततचे घरामध्ये असणारे आजारपण किंवा घरावरती सतत येणारे संकट, विघ्न ही आपल्याकडून काही कळत नकळत झालेल्या चुकांमुळे असतील किंवा आपल्या पूर्वजांचा पितृदोष आपल्याला लागल्यामुळे असतील आणि हा पितृदोष दूर करण्यासाठीच आपल्याला या सर्व पितृ अमावस्येला हा उपाय करायचा आहे. आपल्या घराच्या आजूबाजूला आसपास अशा वाईट शक्ती असतात, अदृश्य शक्ती असतात. ह्या शक्तींचा प्रभाव आपल्या कुटुंबातील व्यक्तींवर कळत नकळत होत असतो आणि काही जणांना हा प्रभाव जाणवत देखील असतो तर काही लोकांना हा जाणवत नाही. परंतु मी अगोदर सांगितल्याप्रमाणे आपल्या कुटुंबावर ही जी काही विघ्न येतात, पैसा टिकत नाही, आजारपण, तर हे सर्व कारणं यामुळेच असतात. आणि या अशा या ज्या अदृश्य शक्ती असतात ज्या आपल्याला नुकसान पोहोचवत असतात, तर या शक्ती या अमावस्येच्या रात्री अत्यंत प्रभावी असतात किंवा अमावस्येच्या काळामध्ये या प्रभावी असतात आणि त्यामुळं त्या काळामध्ये आपल्याला जास्त त्रास होतो. परंतु या अदृश्य शक्ती जशा आपल्याला नुकसान पोहोचवतात तशाच देखील आपल्याला त्या खुश देखील ठेवू शकतात आणि या शक्तींना प्रसन्न करण्यासाठीच आपल्याला या दही भाताचा उपाय करायचा आहे. तर आता हा उपाय करत असताना कसा उपाय करायचा आहे तर ते जाणून घेऊया. तर आता आपण हा जो उपाय पाहणार आहोत म्हणजेच आपल्याला दही भाताचा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला अगदी मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि एका छोट्या पातेल्यामध्ये त्याचा आपल्याला भात करून घ्यायचा आहे. भात करत असताना यामध्ये चुकूनही मीठ घालायचं नाही आणि जो भात आपण शिजवणार आहोत तर तो पूर्ण शिजणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अगदी थोडासा अर्ध कच्चा आपल्याला भात ठेवायचा आहे आणि नंतर हा भात बनवून झाल्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये हा भात काढून घ्यायचा आहे आणि वाटीभरच आपल्याला हा भात करायचा आहे, वाटीपेक्षा जास्त होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि या वाटीमध्ये तो दाबायचा आहे, म्हणजेच वाटीचा आकार या भाताला आला पाहिजे. त्यानंतर आपल्याला एक जाडसर पुट्टा घ्यायचा आहे किंवा एखादी प्लेट घेतली तरी देखील चालेल. आणि आपण हा जो वाटीमध्ये भात घेतलेला आहे तर तो ती वाटी जी आहे तर ती या पुठ्ठ्यावर किंवा या प्लेटवर आपल्याला पालथी करायची आहे आणि वाटीच्या आकाराचा हा आपल्याला भात घ्यायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला या भातावरती एक चमचाभर दही टा-, टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला यावरती एक अर्ध लिंबू ठेवायचा आहे. लिंबू हे घेत असताना तुम्हाला अर्धच घ्यायचं आहे, अख्खं लिंबू ठेवायचं नाही. आणि त्यानंतर या लिंबूच्या फोडीला तुम्हाला काळा रंग लावायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये जर काळा तवा असेल तर अतिशय उत्तम, किंवा काळा कोळशाने जरी आपण रंग लावला तरी देखील चालेल, किंवा जर तुमच्याकडे कोळसा किंवा काळा तवा नसेल तर तुम्ही आपल्या एखादा काळा रंग देखील तुम्ही लावू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला यावरती हळदी कुंकू शिंपडायचं आहे आणि जे आपले पूर्वज आहेत, पित्र आहेत, तर त्यांचं स्मरण करायचं आहे. आपल्याकडून कळत न कळत ज्या काही चुका झाल्या असतील तर त्या चुकांसाठी आपल्याला या आपल्या पूर्वजांना, पितरांना माफी मागायची आहे आणि आपल्या कुटुंबावरील सर्व संकट, विघ्न, बाधा दूर करण्यासाठी त्यांना प्रार्थना करायची आहे. आता हा उपाय करत असताना या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी शक्यतो आपल्याला बारा वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे, परंतु जर तुम्हाला शक्य झालं नाही तरी देखील तुम्ही दिवसभरात हा उपाय करू शकता. आणि त्यानंतर आपल्याला हा जो भात आहे तर तो तुमच्या घराच्या छतावरती नेऊन ठेवायचा आहे किंवा तुमच्या घराच्या अंगणामध्ये दूर म्हणजे एका कोपऱ्यामध्ये नेऊन तो ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला घरामध्ये यायचं आहे. मग हा भात कावळा खाऊ किंवा एखादं कुत्रं खाऊ किंवा कोणताही एखाद्या प्राण्याने खाल्ला तरी देखील चालेल, परंतु कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीनं चुकूनही यातील भात खायचा नाही किंवा आपण जो हा वाटीभर भात केलेला आहे तर त्यातील थोडाही भात आपल्या घरामध्ये राहणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. तर आता जो आपण हा उपाय पाहिलेला आहे सर्व पितृ अमावस्येला दही भात ठेवायचा, तर तो उपाय तुम्ही दर महिन्याला येणाऱ्या अमावस्येला देखील करू शकता. तुम्ही दर महिन्याला आपल्या पूर्वजांना प्रसन्न करून घेण्यासाठी किंवा आपल्या कुटुंबावर जी काही विघ्न, संकट, बाधा आहेत तर ती दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. मग तुम्ही हा दही भात तुमच्या घराच्या छतावरती किंवा अंगणामध्ये ठेवू शकता आणि शक्यतो तुम्हाला हा बारा वाजण्याच्या अगोदरच उपाय करायचा आहे, परंतु काही कारणास्तव जर शक्य होत नसेल तर तुम्ही दुपारपर्यंत हा कधीही उपाय करू शकता. तर असा हा उपाय तुम्ही या सर्व पितृ अमावस्येला अवश्य करा, जेणेकरून तुमच्या पूर्वजांचा, तुमच्या पितरांचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर राहील आणि त्यांच्या कृपेने तुमच्या घराची भरभराट होईल, प्रगती होईल आणि घरावरची सर्व संकट विघ्न दूर होतील. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.